एस के टायर सीएट शॉपी सीएट टायरशी अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेर मध्ये सर्व कंपन्यांच्या दुचाकी चारचाकी ट्रॅक्टर ट्रक आणि इतर वाहनांसाठी सीएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा टायर रिप्लेसमेंट टीपीएमएस सपोर्ट रन फ्लॅट आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी तेव्हा आजच भेट द्या एस के टायर सीएट शॉपी प्रवरा सर्व्हिस स्टेशन समोर संगमनेर खुर तालुका संगमनेर प्रोपरायटर सुराज चंद्रभान गुंजाळ संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा वाढदिवस साजरा करण्यासाठी एकाचं अपहरण करून त्याला लुटलं गेलं आणि त्यानंतर त्याचा खून करण्यात आलाय अशी धक्कादायक घटना शिर्डीमध्ये घडली आहे या संदर्भात सात अल्पवयीन मुलांना ताब्यात घेण्यात आल्याची माहिती पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांनी दिली आहे या घटनेमुळे शिर्डी परिसरामध्ये खळबळ उडाली आहे गणेश सकाहारी चत्तर वयवर्षे बेचाळीस राहणार हंडेवाडी चासनळी कोपरगाव असं खून झालेल्या व्यक्तीचं नाव आहे गणेश चत्तर हे आठ जूनपासून बेपत्ता होते नांदुरखी बुद्रुक शिवारामध्ये बाळासाहेब जगन्नाथ कोते यांच्या ऊसाच्या शेतामध्ये एका अज्ञात व्यक्तीचा मृतदेह हो आढळला होता याबाबत शिर्डी पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली होती मृत व्यक्तीच्या पाठीवर धारदार शास्त्रांना हल्ला केल्यामुळं त्याचा मृत्यू झाल्याचा अहवाल वैद्यकीय अधिकाऱ्यांनी पोलिसांना तेरा जूनला दिला बेपत्ता व्यक्ती ही कोपरगाव तालुक्यातील हंडेवाडी येथील असल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालं या मृताचा मोबाईल अल्पवयीन मुलांनी शहरातील एका दुकानदाराला साडेचार हजार रुपयांना विकला आणि त्यातून मिळालेल्या पैशातून वाढदिवस साजरा केला दुकानदाराकडून हा चोरीचा मोबाईल यातीलच एका मुलानं विकत घेऊन सुरू केला त्यानंतर या खुणाला वाचा फुटले बारा जून दोन हजार पंचवीस रोजी शिर्डी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील नंदुरखी बुद्रुक गावाच्या शिवारात आपल्याला एक अनोळखी मनुष्याचा मृतदेह उसाच्या शेतात आढळून आलेला होता आणि ज्यावेळेस आपण पोलीस त्या घटनास्थळी गेले आणि शहराचे पाणी केले असता त्यावेळेस पाऊस चालू असल्यामुळे आणि तसेच रात्रीची वेळ असल्यामुळे ती बॉडी आपण रिझर्व ठेवून दुसऱ्या दिवशी तिचे पी एम केले होते तर तेरा जूनला जे आपण पी एम केले या पी एम दरम्यान आपल्याला सदर मैताच्या अंगावर चाकूने जखमा केलेले स्टॅबोन्स आढळून आले या अनुषंगाने शिर्डी पोलीस स्टेशनला बी एन एस एकशे चौऱ्याण्णव प्रमाणे अकस्मान मृत्यू आपण दाखल केलेला होता परंतु जेव्हा आपल्याला सदरच्या व्यक्तीचा खून झाल्याचे पीएम नंतर निदर्शनास आले त्यानंतर आपण तात्काळ चक्रे हलवली आणि याच्यामध्ये आपण जेव्हा सदरच्या व्यक्तीचे वर्णन आणि त्याच्या अंगावरील कपडे आणि त्याच्या पायात असलेले ज्या शूज होते यांच्या अनुषंगाने आपण माहिती घेत असताना आपल्याला कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील एक आ, मिसिंग दाखल असल्याचे कळाले ही मिसिंग जवळपास आठ जूनची होती म्हणजे आठ जूनला सदरची व्यक्ती घरून निग निघून गेलेली होती आणि त्यानंतर ते आढळून आले नव्हती आणि त्या व्यक्तीच्या पत्नीने ही मिसिंग दाखल केलेली होती जी, जी, के या अनुषंगाने जी नांदोडकी शिवराजी जो मृतदेह आढळून आला आणि कोपरगाव तालुक्यातील मिसिंग हे मॅच झाल्यामुळे आपल्या तपासाला निर्णायक दिशा मिळाली आणि या दरम्यान आपण सदरच्या व्यक्तीचे मग टेक्निकल अॅनालिसिसच्या आधारे आणि फुटेज देखील प्राप्त केले होते सदरचा व्यक्ती आठ जून रोजीच चाचनाळी गावाच्या शिवरात फिरताना दिसून आला होता तसे त्याचे फुटेज देखील प्राप्त होते या अनुषंगाने आपण तो व्यक्ती कुठे कुठे गेला याचा माहिती घेत असताना त्याने आपल्या पत्नीला देखील कॉल केलेला होता आणि त्यावेळेस तो श्रीरामपूरला होता असे आढळून आलेले होते यानंतर आपण आणखी माहिती घेतली असतं जेव्हा बारा जूनला संध्याकाळी सात ते आठच्या आसपास त्याचा फोन बंद झाल्याचे आपल्याला लक्षात आले आणि यानंतर आपण त्या व्यक्तीची माहिती घेत गेलो या दरम्यान आपण त्याचे सीडीआर आणि इतर तांत्रिक माहिती घेतली आणि या आधारावर आपल्याला सदरचा व्यक्ती याचा खून झाल्याचे कळालेले होते आणि त्या अनुषंगाने आपण तपास केला सदरच्या व्यक्तीचा मोबाईल आपल्याला एका अल्पवयीन मुलाकडे अडवून आलेला आपण त्या अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतल्या आणि त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने त्याच्या काही मित्रांनी त्याला तो मोबाईल विकल्याचे निष्पन्न झाले या दरम्यान मग आपण हे जे अल्पवयीन आरोपी होते तर ह्या गुन्ह्याची उकल करता करता आपल्याला यात जवळपास सात आरोपी निष्पन्न झालेले आहेत यापैकी सहा आरोपी अल्पवयीन असून एक त्याच्यातील आरोपी अठरा वर्षाच्या वरील आहे आणि सदरच्या सर्व विधी संघर्षित बालकांना आपण ताब्यात घेतलेला असून त्यांची मान्य बाल न्याय मंडळासमोर हजर केलेली आहे आणि त्यांची अभिरक्षा देखील घेण्यात आलेली आहे काय मोटिव या सगळ्या घटने ही जी घटना होती याच्यामध्ये सदरचा व्यक्ती राहत्याकडून शिर्डीकडे येत असताना मध्ये साकुरीच्या इथे Uh, सदरच्या मुलांनी त्याला लिफ्ट दिली आणि त्याला बसस्टँडवर सोडतो असं सांगितलं होते परंतु त्याच्यातीलच ते त्याला तिकडे बसस्टँडला न घेऊन जाता एका शेतात घेऊन गेले आणि ते तिथे सर्वजण बसले असतात त्यांच्यात वादावादी झाली आणि या वादावादीच्या पर्यावसन त्याच्या मृत्यूमध्ये झाला बॉडी बघितलं आपण एकदम डिकम्पोज झाली होती मग कशा कशा तांत्रिक विश्लेषण जे आपण बॉडी पाहिली बॉडी आपल्याला बारा तारखेला मिळालेली होती आणि सदरच्या व्यक्तीचा जो मृत्यू आहे तो आपल्याला तपासादरम्यान आठ तारखेला झाल्याचं कळालं आहे तर जवळपास चार दिवस ती बॉडी त्या शेतात पडून होती पण तेथील शेतमालकाने जे शेजारी त्यांना वास आल्यानंतर आपल्याला ती तसे मृतदेह असल्याची आपल्याला माहिती मिळालेली चार दिवसाच्या याच्यानंतर त्या माणसाचा कोणत्या प्रकारे चेहरा ओळख येत नव्हता तसे शरीर पूर्ण फुगलेले होते तरी देखील आणि त्याच्या फक्त अंगातील कपडे आणि ते जे त्याचे शूज होते याच्या आधारे आपण पूर्णपणे या खुनाच्या गुन्ह्याचे उकल केलेले आहे नाही हे जे सात आरोपी आहेत याच्यातील सहा जे अल्पवयीन विधी संघर्षित बालक आहेत यांच्यावर यापूर्वी कोणत्याही प्रकारची गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही आणि हे सर्वजण राहत्यामधील जो चितळी रोड आहे या परिसरात राहणारे आहेत आणि जो एक एक आरोपी आहे त्याच्यावरती एक गुन्हा आहे यापूर्वीचा आणि त्याच्यावर आपण या अगोदर देखील कारवाई केलेली आहे हे जे मुलं आहेत त्यांना त्या माणसाला देखील ते शेतात घेऊन गेले होते आणि वाढदिवसाचा जो एकाचा वाढदिवस होता त्याच्या अनुषंगाने त्यांनी त्या माणसाकडे पैशाची मागणी केली सुरुवातीला त्यांनी त्यांना काही पैसे देखील दिले परंतु नंतर त्याच्याकडे पैसे नसल्याने त्याने त्यांना विरोध केला असता त्यांच्यामध्ये त्या दरम्यान वादावादी झाली आणि या वादावादीतूनच त्यांच्यातील एकाने त्याच्यावर वार केले आणि आणि त्याला मदत केली यामध्ये त्या माणसाचा मृत्यू झालेला गणेश सत्तर हे रस्त्यानं जात असताना त्यांचं अपहरण केलं गेलं आणि त्यांना उसाच्या काडक्यानं आणि हातांनी मारहाण करत त्यातील एकानं त्यांचा गळा दाबला त्याचवेळी दोन जणांनी चाकून त्यांच्यावर हल्ला करत त्यांचा खून केला आणि हा मृतदेह उसाच्या शेतामध्ये टाकत त्यांच्या खिशातील मोबाईल काढून घेतला हा मोबाईल नंतर साडेचार हजार रुपयांना विकला गेला पैशाच्या उद्देशानं हा खून केल्याची कबुली या मुलांनी पोलिसांना दिली आहे यातील काही अल्पवयीन मुलं नशेत होते त्यांच्याकडे मद्याच्या बाटल्या आढळल्याचं पोलीस निरीक्षक गलांडे यांनी सांगितलंय पोलीस नाईक गजानन सोमनाथ गायकवाड यांच्या फिर्यादीनुसार शिर्डी पोलिसांनी सात अल्पवयीन मुलांविरोधात अपहरण आणि खुनाचा गुन्हा दाखल केलाय गणेश रांधवणे सी न्यूज मराठी शिर्डी आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय तर काळजी करू नका कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झाले ऍजिलस डायग्नोस्टिक्स साक्षी पॅथोलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये ॲलर्जी टेस्ट थायरॉइड टेस्ट कॅन्सर मार्कर तसेच इतर ऍडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा साक्षी पॅथोलॉजिकल सर्व्हिसेस कृष्णा प्राईड पहिला मजला जठार हॉस्पिटल जवळ ताजनेमाळा संगमने संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ